सिद्धेश्वर कुरोली मैदानाचा फायनल फेरा सुटला. या फायनल फेऱ्यामध्ये आपला तेजा, नाणांचा तेजा विरुद्ध लक्षा विरुद्ध मास्तर विरुद्ध गणाभाऊ विरुद्ध काना विरुद्ध सोन्या विरुद्ध चेंडू विरुद्ध रुबाब अशा नंदींमध्ये मित्रांनो लढत बघायला भेटली आणि खूप सुंदर आणि रास्त मैदान झालं. कोणावरही अन्याय झाला नाही आणि खरंच अशी मैदानं मित्रांनो झाली पाहिजेत. फायनल फेरामध्ये मित्रांनो काटाकीर अशी लढत बघायला भेटली. तुम्हीच सांगा एक नंबर कोणी केला आहे. सुट्टीपासून निकालापर्यंत संपूर्ण बाजू बघितल्या जातात, त्याच्यामुळे आपण एक नंबर नक्की कोणी केला हे सांगू नाही शकत. सगळेच मित्रांनो नंदी जबरदस्त पळाले आहेत. तुमच्यामध्ये कमेंट करून नक्की सांगा की कोणी एक नंबर केला आहे. आणि आज विठ्ठल नानांना सुद्धा मित्रांनो तेजा, विठ्ठल नानांचा तेजासुद्धा मित्रांनो गटाला, सेमीला आणि फायनलला जबरदस्त पडला. फॉर्च्युनर मैदान हुकलं, परंतु आजच्या मैदानात गुलाल घेतला आणि तुफान अशी गाडी पडली तेजससुद्धा. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.